नमस्कार, आपण पाहत आहात आरपी न्यूज. मुंबईच्या कांदिवली पूर्व विधानसभामध्ये आपण पाहत आहोत संतांच्या भूमीवर संतांच्या अ, माध्यमाने इथे उद्या एक कार्यक्रम आयोजित के- केला आहे. तर आपण स्थानिक आमदार अतुल भातखळकर यांच्याशी ब- जाणून घेऊया कशा प्रकारे लोकांना आवाहन करतील.
बघा, श्री विठ्ठल रुक्मिणी सेवा सांप्रदायिक संघ कांदिवली पूर्व आणि मी आमदार अतुल भातखळकर यांच्या संयुक्त विद्यमानाने या भक्ती संगमाच्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. मी सर्व कांदिवलीकरांना, कांदिवली पूर्व विधानसभेतल्या लोकांना आणि खरं तर सर्वच अगलबगलच्या सर्व लोकांना, भजन मंडळींना मी कळकळीचं आव्हान करतो की हा भक्ती संगमाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे. इथे हरिकथेचं निरूपण होणार आहे, ज्ञानेश्वरी अखंड म्हटली जाणार आहे. उद्या सकाळी दिंडीचा कार्यक्रम आहे, मग तीन दिवस भजन स्पर्धा आहेत, संतांच्या रांगोळ्यांचं प्रदर्शन आहे आणि शेवटच्या दिवशी कीर्तन आणि मुग्धा वैशंपायन आणि प्रथमेश लघाटे यांचं भक्ती संगीताचा कार्यक्रम आहे. या तिन्ही दिवसाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा अशी मी आपल्याला विनंती करतो. आपण सगळेच या सनातनाच्या भक्तीच्या संगमात समरस होऊया आणि समाजाचं आणि देशाचं, आपल्या राज्याचं भलं करण्याचं काम करू.
काय बोलाल, आमदार अतुल भातखळकर यांच्या माध्यमाने पहिल्यांदाच मुंबईच्या कांदिवलीमध्ये अशा प्रकारचं आयोजन, काय बोलाल?
गोरगरिबांचे आमदार अतुलजी भातखळकर, आम्ही विठ्ठल रुक्मिणी सांप्रदायिक भजन मंडळातर्फे कांदिवलीच्या हनुमान नगरामध्ये छोटेखानी हा प्रोग्राम करणार होतो, परंतु आमचे मित्र सुधीर शिंदे यांनी आमदारांच्या बरोबर आमची भेट घडवली आणि ते म्हटले छोटा करण्यापेक्षा अतिदिव्य भव्य करूया, म्हणून आम्ही आणि आमदारांच्या माध्यमातून छोटेखानीचा प्रोग्राम जवळजवळ इथपर्यंत आलेला आहे. आमचं मंडळ एकवीस वर्ष झालं रजिस्टर आहे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग पवार आहेत, मी स्वतः खजिनदार आहे. तर आमचं असं मत आहे की ह्या माध्यमातून बिघडलेले किंवा वीस वर्षाच्या आतमध्ये जे काय तरुण वाम मार्गाला जातात ते या मार्गाला जर त्यांना प्र-, प्रथम त्यांना प्र-, मान्यता दिली तर कमीत कमी घरातला जर नागरिक सुधारला तर घर सुधारतं, शेजारी गाव सुधारतं आणि ह्या माध्यमातून देशाची तरुण पिढी सुधरेल. म्हणून अध्यात्मात आणि या वारकरी संप्रदायात बहुसंख्येने लोक सामील झाले तर याचा निश्चितच समाजावर परिणाम होईल. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते भजन स्पर्धा आहेच, परंतु प्रवचन, कीर्तन या सगळ्या सेवेच्या माध्यमातून लोकांच्यावर असा परिणाम होईल की आपण सुद्धा कुठेतरी चुकतोय आणि आपण ह्या मार्गात प्रवाहात सामील व्हावं असं प्रत्येकाची इच्छा होईल. आणि हे कार्यक्रम आपल्या गोरगरिबांचे कैवारी अतुलजी भातखळकर साहेब गेली पंधरा ते वीस वर्ष झालं विधायक आहेत आणि इथून पुढे मला वाटतं त्यांच्या हयातीपर्यंत त्यांना कोण पाडू शकत नाही अशी मला स्वतः खात्री आहे. आणि इथून पुढे त्यांनी असंच विधायक कार्य करावं. मला वाटतं गल्ली बोळात सुद्धा ते कुठलं काम ठेवत नाहीत. मी बारकाईनं गेल्या वीस वर्षापासून त्यांच्या बरोबर आहे, तर <clears throat> त्यांचं काम असंच आयुष्य चालावं, त्यांना दीर्घायुष्य लाभावं, शतायुष्य व्हावं असं मी परमेश्वराजवळ विनंती करतो. आणि ज्ञानेश्वर महाराजांची सातशे एकोणशे एकोणतीसावं वर्ष समाधी सोहळ्याचं आहे, साडेसातशे वर्ष त्यांच्या जन्माचे आहे आणि तीनशे पंच्याहत्तर वर्ष वैकुंठ गमन तुकाराम महाराजांचा आहे. हा दुग्ध शर्करा योग या कांदिवलीच्या उपनगरामध्ये हा सोहळा होत आहे. ते बघून अख्ख्या मुंबईमध्ये या कार्यक्रमाची प्रसिद्धी होईल. आणि आम्ही मलाडला हा कार्यक्रम वर्षाला जात होतो, तर आमचे कार्यकर्ते बोलले आपण छोटेखानी कार्यक्रम कांदिवलीत का करू नये. आणि आम्ही छोटेखानी करता करता अतिभव्य दिव्य आमदार साहेबांच्या माध्यमातून होत आहे, तर त्यांना मी शतशः धन्यवाद देतो आणि असंच आम्हाला सहकार्य लाभो आणि इथून पुढं या कार्यक्रमाची व्याप्ती वाढो असे मी पांडुरंगाच्या चरणी विनंती करतो. येथेच थांबतो. रामकृष्ण हरी.
संत ज्ञानेश्वर यांच्या जयंतीनुसार हा एक भव्य कार्यक्रम इथे आयोजित केला. आपण पाहिलं आमदार अतुल भातखळकर यांनी का हा कार्यक्रम करावा आणि याच्यामध्ये कशा प्रकारे लोक एकत्रित यावे याच्याबद्दल संदेश दिला. अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा R P news live twenty four. धन्यवाद.